नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 4 ऑगस्ट 2024, वार रविवार. तर या दिवशी आलेले आहे दीप अमावस्या. तर या दिवशी आपल्या घरातील जे काही दिवे असतात तर ते सर्व दिवे स्वच्छ करून ते प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. यासोबतच या दिवशी लहान मुलांचे औक्षण करण्याची ही पद्धत आहे. तर त्यासाठीही दिवे बनवले जाते. तर हे दिवे कशाचे बनवले जाते आणि त्यांचं औक्षण केव्हा आणि का करावे आणि त्यासोबतच औक्षणासाठी दिवे किती घ्यावे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. तर श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. तर दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या होय. तर या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आषाढानंतर श्रावण या हिंदू धर्मीयांच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. पावसाळ्यात कमजोर झालेल्या पचनक्रियेला देखील चालना देण्यासाठी, मजबूत करण्यासाठी ही दीप अमावस्या दिव्यांच्या माध्यमातून प्रेरणा देऊन जाते. तर या दिवशी दिव्यांची आवस म्हणूनही ओळखले जाते. तर या दिवशी लहान मुलांना दिव्यांनी ओवाळले जाते. दिव्यासारखे तेज मुलांना मिळावे, सर्व संकटांवर मात करण्यासाठी या दिवशी या अमावस्येला लहान मुलांना ओवाळले जाते. तर दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील सर्व दिवे स्वच्छ करून प्रज्वलित केले जाते आणि त्यांची पूजा केली जाते आणि या दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळले जाते. तर हे दिवे कणकेचे बनवताना त्यामध्ये थोडीशी हळद, चिमूटभर हळद टाकून, तर मीठ न टाकता फक्त चिमूटभर हळद किंवा हळद नाही टाकली तर फक्त पाणी टाकून हे दिवे बनवले जाते. तर हे 5 दिवे बनवले जाते आणि याच दिव्यांनी आपल्याला जे आपण घरातले दिवे स्वच्छ करून प्रज्वलित केले आहे तर त्यांची पूजा केली जाते. आणि यासोबतच अजून 1 किंवा 2 दिवे बनवावे आणि त्या दिव्यांनीच या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये जोडवा टाकून या दिव्यांनी आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. तर कोणत्याही प्रकारचे संकट आपल्या मुलांवर येऊ नये यासाठी या दिव्यांनी आपल्या लहान मुलांना ओवाळले जाते. ओवाळल्यानंतर ज्या वेळेस दिवा विझतो तर त्यानंतर हे दिवे आपल्याला एखाद्या झाडाखाली ठेवायचे आहे, म्हणजेच मुंग्या किंवा पक्षी खातील. दिव्यांची पूजा केल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते, त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती लाभते, तसेच आपल्यावरती सदैव महालक्ष्मीची कृपाही राहते. तर आपल्या आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार आणि ज्ञानरूपी प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये यावा यासाठी या दिव्यांची पूजा आपण करायला पाहिजे. तर अवश्य या 4 ऑगस्टला या दीपपूजनाच्या दिवशी, दीप अमावस्याच्या दिवशी अवश्य तुम्ही हे या प्रकारे दिव्यांची आपल्या घरातील जे काही दिवे असतील तर ते स्वच्छ करून त्यांची पूजा करा. आणि यासोबतच आपल्या घरामध्ये जे काही लहान मुलं असतील तर त्यांची कणकेचे दिवे बनवून त्यांचेही या दिव्यांनी औक्षण करा. वर्षातून एकदाच हा दिवस येतो, त्यामुळे आवर्जून सर्वांनी आपल्या मुलांची या प्रकारे औक्षण करा. आपल्या मुलांची सर्व संकटांपासून मुक्तता होईल, यासोबतच त्यांची प्रगतीही होईल. तर अवश्य तुम्ही अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तर अवश्य तुम्ही या दीप अमावस्याच्या दिवशी हे उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.